शेतकरी मित्रांनो, पुन्हा एक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन आलेलो. शेतकरी मित्रांनो, 3 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी होणार, पण ही 5 कामं केली नसली तर लगेच करून टाका. त्याआधी तुम्हाला सांगित आहे की नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. खाली काळ्या कलरचे पांढऱ्या कलरचे सबस्क्राईब बटन आहे, ते दाबून टाका. शेतकरी मित्रांनो, आपणास माहीत असेल की विधानसभेच्या निवडणुकीआधी घोषणाबाजीमध्ये तुम्हाला भरपूर नेत्यांनी घोषणा दिल्या की तुमचे 3 लाखापर्यंत कर्जमाफ होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये कर्जमाफीला सुरुवात होईल, कारण की येणाऱ्या 2 दिवसामध्ये शासन म्हणजे की मुख्यमंत्री घोषित होणार, त्यानंतर आपली कर्जमाफी सुरुवात होणार. तर शेतकरी मित्रांनो, यासाठी तुमची काय काय पात्रता लागते ते पाहून घेऊया. पण शेतकरी मित्रांनो, त्याआधी तुम्हाला सांगू इच्छितो की कर्जमाफीसाठी तुम्हाला माहीत आहे की 100% म्हणजे की कर्जमाफी होणार आहे, म्हणजे 3 लाखापर्यंत 100% कर्जमाफी तर होणारच आहे. पण जर तर झाली नाही तर काय करायचं आहे तुम्हाला ते पण सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपणास माहीत असेल की आपल्याला जे वचननामा दिलेला आहे त्याप्रमाणे आता हे कर्जमाफी करण्यासाठी तुम्हाला काय काय करावं लागते. तर शेतकरी मित्रांनो, आपले कर्ज 3 लाखाच्या आत पाहिजे, ही समजात मोठा मुद्दा आहे. आता त्यानंतर शेतकरी मित्रांनो, कर्ज 3 लाखाच्या आत असली तर त्यांना कर्जमाफी होणारच आहे. पण त्याबद्दल असे काही शेतकरी आहेत की ज्यांचे कर्ज रिन्यूला व्हायला म्हणजे की रिन्यू झालेले आहेत किंवा रिन्यू होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, जर तुमची कर्जमाफी करण्यासाठी जर कर्ज रिन्यू असली तर तुम्ही ते कर्ज भरून वाढून कर्ज घ्या, जेणेकरून तुमचे कर्ज वाढून बी मिळेल. म्हणजे की तुमचे 50,000 असेल तर कर्ज वाढून 75 घ्या किंवा 1 लाख घ्या, जेणेकरून तुमचे कर्ज वाढून बी होतील आणि त्यानंतर तुमचे जे कर्ज रिन्यू करा आलेले आहेत ते कर्ज रिन्यू होईल, म्हणजेच की तुमचे या यादीत तुमचे नाव येईल, म्हणजेच शेतकरी मित्रांनो तुमचे पण कर्ज माफ होईल. त्यानंतर मित्रांनो, तिसरी गोष्ट म्हणजे की आपले जे कर्जमाफी होणार आहे ती कोणत्या वर्षाची होणार आहे, म्हणजे की किती वर्षाखालची होणार आहे आणि किती शेतकऱ्यांची होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही 2019 पासून तर 2024 या दरम्यान जर कर्ज घेतले असेल तर तुमचे कर्ज माफ होणार आहे. शेतकरी मित्रांनो, 2014 पासून तर 2018 पर्यंत कर्जमाफी दोनदा झालेली आहे, म्हणजेच की ती छत्रपती कर्जमाफी योजना, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनाद्वारे तुम्हाला एकदा देवेंद्र फडणवीस साहेबांनी कर्जमाफी केलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, उद्धव ठाकरे साहेबांनी जी श्री ज्योतिराव फुले आंबे यांच्या म्हणजे की यांच्याद्वारे बी या योजनेद्वारे बी कर्जमाफी केलेली आहे. आता ही 2024 म्हणजेच की 2019 ते 2024च्या दरम्यान एकही कर्जमाफी झाली नाही, म्हणून आता येणाऱ्या काळात तुम्हाला कमीत कमी 3 लाखापर्यंत कर्जमाफी होण्याचे 100% माहिती आलेली आहे, म्हणजे की 100% तुमची कर्जमाफी होऊ शकते. पण शेतकरी मित्रांनो, त्यानंतर तुम्हाला हे 2019 ते 2024च्या काळात तुमचे कर्ज रिन्यू करून घ्या, म्हणजे की तुमची कर्जमाफी होऊन जाईल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुन्हा एक मुद्दा आहे ते म्हणजे की शेतकऱ्यांची कर्जमाफी सरसकट होणार का कशी होणार? तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आता तुमच्या शेतकऱ्यांनी ज्या काळात कर्ज काढले आहे त्याची नोंद करण्यात येणार आहे. त्यानंतर शेतकऱ्यांनी कर्ज किती काढण्यात आलेले ते नोंद करण्यात येणार आहे. हे त्याच्यावर अवलंबून आहे शेतकरी मित्रांनो. आता शेतकरी मित्रांनो, पुन्हा एक गोष्ट म्हणजे की यामध्ये कोणकोणत्या बँका समावेश असणार आहेत? तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा बँका समावेश असणार, त्यामध्ये आपली SBI bank असो, नॅशनल बँक असो किंवा ग्रामीण बँक असो किंवा पंजाब बँक असो, यामध्ये अशा बऱ्याचशा बँक आहेत की त्या समाविष्ट असणार आहेत. पण खाजगी कर्ज हे माफी होणार नाही, कारण की खाजगी कर्ज हे बँकेमध्ये समावेश नसते. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपले लास्टचा मुद्दा म्हणजे की कर्जमाफी 100% होणार आहे का? तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी 101% होणार अशी बातमी येत आहे. पण आता येणाऱ्या काळात मुख्य म्हणजे 2 ते 3 दिवसामध्ये आपल्याला कळणार आहे की कर्जमाफी कितीपर्यंत होणार आहे व कधी होणार आहे. त्यासाठी जर तुम्हाला ती बी अपडेट पाहिजे असेल तर चॅनलला आताच सबस्क्राईब करून घ्या, कारण की येणारी अपडेट ही काय असेल ही तुम्हाला माहीत नाही, मला माहीत नाही. त्यामुळे येणारी अपडेट लगेच तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी ह्या चॅनलला लगेच पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनावर दाबून टाका, म्हणजेच की येणारी प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. व तसेच चॅनलला हा शेअर करा, म्हणजेच की तुमचे जे काही शेतकरी मित्र असतात, पाहुणे असतात, त्यांना हा व्हिडिओ मिळेल की कर्जमाफी कितपर्यंत होणार आहे, कोणती बँकेची होणार आहे, काय काय करावं लागणार आहे, समधी माहिती मिळेल. तेच शेतकरी मित्रांनो, आपले जर आधार कार्ड बँकेला जॉईन नसताना किंवा ज्या बँकेचे तुम्ही कर्ज काढले आहे त्याला eKYC पूर्ण नसेल तर ती बी करून घ्या, जेणेकरून तुमचे जेव्हा तुमची कर्जमाफी सुरुवात होईल तेव्हा तुमचे कोणतेही डॉक्युमेंट कमी नसू नये, जेणेकरून तुमची कर्जमाफी स्थगित होईल. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण कर्जमाफीविषयी माहिती पाहिलेली आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करा लगेच.